मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, दिल्लीची विधानसभेची निवडणूक झाल्यापासून जे Rahul Gandhi मीडियामध्ये थोडे शांत दिसत होते, ज्यांच्याबद्दल जास्त चर्चा होत नव्हती, ते पुन्हा एकदा कालपासून चर्चेत आलेले आहेत. आणि यावेळी बी जे पीवर किंवा इतर पक्षावर टिप्पणी केलेली नाही आहे, यावेळी आरोप केलेले आहेत त्यांनी आपल्याच नेत्यांवर, आपल्याच पक्षावर. काल Rahul Gandhi गुजरातच्या दौऱ्यावर होते, तर तिथे गेल्यावर आपल्या कार्यकर्त्यांसमोर त्यांनी म्हटलं की गुजरातच्या काँग्रेसमध्ये दोन प्रकारची लोक आहेत, त्या लोकांमध्ये दोन गट पडली आहेत. त्यातला एक गट असा जो की लोकांमध्ये जाऊन काम करतो, लोकांसाठी विचार करतो, काँग्रेसची जी विचारसरणी आहे त्याला मानतो आणि काँग्रेसला पुन्हा एकदा गुजरातमध्ये जन्म देण्यासाठी ते लोक प्रयत्न करतात. पण दुसऱ्या गटातली लोकं अशी आहेत जी की जनतेत जात नाहीत, जनतेशी आणि त्यांची नाळ पूर्णपणे तुटलेली आहे, घरी बसतात आणि त्यातले सगळीच लोकं ही बी जे पी सोबत मिळालेली आहेत, बी जे पीसाठी काम करतायत काँग्रेसमध्ये राहून. इतके गंभीर आरोप राहुल गांधींनी आपल्याच नेत्यांवर लावलेले आहेत आणि त्यामुळे अनेक राज्यांमध्ये या गोष्टींवर आता चर्चा सुरू झालेली. सगळेच मोठे मोठे वरिष्ठ पत्रकार यावर एक विचारमंथना करतायत की राहुल गांधींनी असं का बोललं असावं. आता मित्रांनो, माझं तर असं स्पष्ट मत आहे की गुजरातसारख्या राज्यात जिथे तुमची संघटना पूर्णतः लयाला गेलेली आहे, बी जे पीने जिथे मागचे पंचवीस वर्ष आपला एक झेंडा काढून ठेवलेला आहे, त्याला हरवणं आता पॉसिबल नाही आहे, तशा राज्यात जाऊन जिथे तुमची संघटनाच नाही आहे तिथे थोडी बहुत असलेल्या संघटनेला सुद्धा संपवण्याचा प्रयत्न Rahul Gandhi करतात आणि यशस्वीरित्या त्यांनी काल ते करून दाखवलेलं आहे. आणि तुम्ही बघाल की गुजरातमधले जे काही थोडे बहुत एक नेते राहिलेत काँग्रेसकडं, ते सुद्धा बी जे पी जातीलच किंवा काहीतरी एक इंडिपेंडंट स्वतःचा पक्ष तरी उघडतील, सुरू करतील. आता खरं बघायचं तर Rahul Gandhi जे आरोप काँग्रेसमधल्या नेत्यांवर करतायत ते सगळे आरोप स्वतः राहुल गांधींवर लागू होतात. कारण बी जे पीमध्ये ज्या प्रकारचे निवडणुकीदरम्यान स्टार प्रचारक असतात ना, जसं अमित शहा झाले, योगी आदित्यनाथ झाले, तसे Rahul Gandhi बी जे पीसाठी सुपरस्टार प्रचारक आहेत. कारण ज्या प्रकारचे ते वक्तव्य करतात, तुम्ही फॉर एक्झाम्पल दिल्लीची विधानसभेची निवडणूक घ्या, दिल्लीच्या निवडणुकीत जेवढे बी जे पीचे नेते ॲक्टिव्ह नव्हते तितक्याहून जास्त Rahul Gandhi स्वतः ॲक्टिव्ह होते. जो तुमचा पार्टनर होता अरविंद केजरीवाल, इंडिया अलायन्समध्ये मीटिंग होताना त्याला पुढच्या रांगेत उभे करून त्यासोबत फोटो तुम्ही काढून घेतला आणि त्याच्याच विरोधात प्रचार करण्यासाठी Rahul Gandhi सर्वात पुढे होते. यमुना नदीवर जाऊन व्लॉग करणं असो, यूट्यूब व्हिडिओज करणं असो किंवा कचऱ्याचे जे ढीग पडलेत त्याचे व्हिडिओज करणं असो, आणि दिल्लीमध्ये काय काम केलंय हे केजरीवालांनी समोर येऊन दाखवावं अशी खुली चॅलेंज राहुल गांधींनी केली होती. म्हणजे आपल्याच पार्टनरला चॅलेंज, हे अशा प्रकारचं इंडिया अलायन्स यांचं, आणि हे लोक चॅलेंज करतात एन डी एला म्हणजे बी जे पीला.
आता यांचं भविष्य अंधकारात आहेतच. त्यामुळं मी म्हणतोय की Rahul Gandhi हे खुद्द स्वतः समस्या आहेत काँग्रेसची. जोपर्यंत Rahul Gandhi वेगळे होत नाहीत तोपर्यंत काँग्रेसचं भविष्य हे अंधकारातच राहणार आहे. आणि मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, राहुल गांधींना एक प्रकारे त्या इस्लामिक लॉबीनं, ते लाल बावटे जे आहेत ना कम्युनिस्ट, त्या लोकांनी त्यांच्या डोक्यावर एक कब्जा करून ठेवलेला आहे, त्याला हवी झालेत. आणि Rahul Gandhi इतके त्यांचे आदेशाचे पालन करतायत, त्यांना मानतायत की त्यांना स्वतःचं डोकं वापरण्याचं सुद्धा राहुल गांधींनी आता सोडलेलं आहे. कारण काँग्रेस अगोदरपासूनच अँटी हिंदू होती, ह्याच्यात काही शंका नाही आहे. पण अगोदरची काँग्रेस तुम्ही बघाल तर खुल्यापणानं समोर येऊन कधीही हिंदूंचा विरोध करणं असेल किंवा त्यांच्या सण जे आहेत, तेव्हा आपली सण वगैरे आहेत त्यांना काही विरोध करण्याचं काम काँग्रेसने कधी केलेलं नव्हतं. हां, संविधानिक तरतुदी करून त्यात मुसलमानांना काहीतरी फायदा करून देण्याचं काम काँग्रेसने सदैव केलेलं आहे, पण ते छुपेपणानं, हिंदूंना कधीही ते कळालेलं नव्हतं, ते आत्ता समोर येत आहे. पण राहुल गांधींनी एकदम स्पष्टपणे आपण हिंदूंचे विरोधक आहोत अशी इमेज बनवून ठेवलेली आहे. त्यामुळे लोकंसुद्धा त्यांच्यावर विश्वास ठेवत नाही आहेत आणि त्यांच्या पक्षामधले नेतेसुद्धा त्यांच्या आदेशाचे पालन करत नाही आहेत. तुम्ही उदाहरणतः कुंभमेळ्याचं उदाहरण घ्या. कुंभमेळ्या दौरान जेव्हा राहुल गांधींनी स्पष्टपणे सांगून टाकलेलं होतं की काँग्रेसच्या एकाही नेत्यानं गंगेमध्ये डुबकी मारायला जायचं नाही, तेव्हा अनेक नेते Rahul Gandhi यांचा आदेश जुगारून जे काही त्यांनी आदेश दिले होते, जे काही नोटीससुद्धा काढण्यात आली होती, असं एक बातमीसुद्धा होती, त्या नोटीसला जुगारून अनेक नेते गंगेमध्ये डुबकी मारायला गेले आणि योगी आदित्यनाथांनी चांगलं एक नियोजन केलेलं आहे, सर्व काही तयारी चांगली झाली आहे असे सुद्धा वक्तव्य दिले. त्यात उदाहरण डी के शिवकुमारचं घ्या. डी के शिवकुमार तर पुढे जाऊन इतकं म्हणाले की मी हिंदू म्हणून जन्माला आलोय आणि हा धर्म मी कधीच सोडणार नाही आणि हिंदू म्हणूनच मी या जगातून जाईल, मला मृत्यू येईल. त्यामुळं हिंदू धर्म किंवा जी सनातन एक जगण्याची पद्धत आहे ती माझ्या जीवनाचं अमूल्य भाग आहे. त्यामुळे हे डायरेक्टली डी के शिवकुमार म्हणजे कर्नाटकचे उपमुख्यमंत्री हे राहुल गांधीला चॅलेंज करतात. त्यामुळं राहुल गांधींची एक छत्र नेतृत्व मानायला काँग्रेसमधले नेतेसुद्धा तयार नाही आहेत. त्यामुळं माझं तर तेच स्पष्ट मत आहे की जोपर्यंत Rahul Gandhi हे काँग्रेसपासून वेगळे होत नाहीत किंवा स्वतःला सांगत नाहीत की मी काँग्रेसच्या कोणत्याही निर्णयामध्ये हस्तक्षेप करणार नाही आणि खरंच करणार नाहीत, त्या दिवशीच काँग्रेसचा उदय होऊ शकतो. नाहीतर मग इंदिरा गांधींच्या काळात जसं काँग्रेसचे दोन भाग झाले, काँग्रेस ओ आणि काँग्रेस एस, तसंच अशाच प्रकारचं एक विभागणी आता काँग्रेसमध्ये करावी लागेल, तेव्हाच काहीतरी काँग्रेसचं भविष्य. कारण शशी थरूर असतील, गुजरातमध्ये नेते असतील, महाराष्ट्रातसुद्धा तुम्ही जर विधानसभेची निवडणूक पाहिली तर त्या दरम्यान त्या त्यावेळी तत्कालीन प्रदेशाध्यक्ष काँग्रेसचे Nana Patole हे इतका त्यांच्या अंगात आत्मविश्वास, अति आत्मविश्वास संचारला होता लोकसभेच्या यशामुळं की मीच मुख्यमंत्री होणार आणि काँग्रेसला सर्वात जास्त जागा जिंकायच्या आहेत तर सर्वात जास्त जागा लढाव्या लागतील.
आणि त्यामुळे एकेका जागासाठी Nana Patole हे संजय राऊतांसोबत भांडण करत होते. म्हणजे विचार करा की किती खालच्या पातळीची भांडणं यांच्यामध्ये होती आणि हे लोक स्वतःला महाविकास आघाडी म्हणत होते. आणि नंतर विधानसभेचे जे परिणाम लागले त्यानंतर केवळ पंधरा जागा काँग्रेसला मिळाल्या आणि त्यानंतर काँग्रेसने एक मीटिंग बोलावली. त्या बैठकीत अशा बातम्या आल्या की काँग्रेसच्या नेत्यांनीच नाना पटोलेंवर असे आरोप लावले की ते संघाचे छुपे कार्यकर्ते आहेत आणि बीजेपीसाठी काँग्रेसमध्ये राहून काम करतायत. म्हणजे केवळ अंदाजा घ्या की एका राज्याचा प्रदेशाध्यक्ष ज्याने तुम्हाला लोकसभेमध्ये ठीक आहे फेक नरेटिव्ह असो पण यश मिळवून दिलं आणि विधानसभेमध्ये तुम्हाला अपयश भेटलं, मग त्याच्यावर असे आरोप लावले जात आहेत की तो संघाचा व्यक्ती आहे. म्हणजे इतक्या खालच्या पातळीत काँग्रेसमध्ये दुभागणी झालेली आहे. आणि जी म्हणतोय ना अँटी इस्लामिक कम्युनिस्ट जी एक लॉबी आहे त्यांना पूर्णतः काँग्रेसला हावी केलेलं आहे. आणि आता काँग्रेस काँग्रेस नाही राहिली, काँग्रेस आता मुस्लिम लीग होत चालली आहे. त्यामुळं ज्या प्रकारे मुस्लिम लीगला भारताच्या जनतेने नाकारलं होतं एकोण एकोणीसशे सत्तेचाळीस पूर्वी, तशाच प्रकारे काँग्रेसला सुद्धा जनता ही आता नाकारते, कारण जनताला कळायला लागले ना की काँग्रेस ही मुस्लिम लीग होत चालली, बीजेपी हिंदू पार्टी मी कधीही मानली नव्हती. आजही तुम्ही बघाल तर बीजेपीनं जे कामं केली आहेत ती संविधानात राहूनच कामं केलेली आहेत. जे हिंदू राष्ट्र असेल किंवा हिंदूंसाठी, हिंदूंच्या भल्यासाठी जी कामं अतिशय महत्त्वाची होती, जसं मंदिरं मुक्त करणं असो, परत जे काही मस्जिद मंदिरं पाडून मस्जिदं बनवली गेली आहेत त्या मस्जिदांना परत पाडून मंदिरं बनवणं, अशा कामात अजूनही बीजेपी मागं आहे. त्यामुळं बीजेपी ही राष्ट्रीय विचारधारेचा पक्ष आहे हे मी मानायला तयार आहे, पण बीजेपी अजूनही कट्टर हिंदुत्ववादी पक्ष नाही आहे. त्यामुळं काँग्रेसने जर थोडाही प्रयत्न केला ना तर आपला स्पेस पुन्हा एकदा त्याला मिळवू शकतो आणि बीजेपीला धक्का ते लोक लावू शकतात. पण राहुल गांधींच्या मनात जोपर्यंत मीच पंतप्रधान होणार आणि माझ्याशिवाय काँग्रेसमध्ये इतर कोणताही नेता नाही, मीच सर्वोच्च अशी भावना जोपर्यंत आहे तोपर्यंत काँग्रेसचं भविष्य हे अंधकारातच राहणार आणि लवकरच काँग्रेसमध्ये फूट पडताना सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. अजून मित्रांनो, राहुल गांधींनी जे वक्तव्य केलं आहे त्यावर तुमचं मत काय, तुमचे विचार काय हे मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून कळवा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.